Thackeray पवारांच्या आधी काँग्रेसचा डाव. काँग्रेसचे 7 उमेदवार लोकसभेच्या आखाड्यात. काँग्रेसच्या उमेदवारांची यादी जाहीर. लोकसभेचं बिगुल वाजलंय, मात्र महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडीचे फॉर्म्युले ठरत नाहीये. अशातच महाविकास आघाडीत पवार आणि ठाकरेंच्या आधी आता काँग्रेसने आपले तगडे उमेदवार रिंगणात उतरवलेत. कोल्हापूरमधून शाहू महाराज द्वितीय, पुण्यामधून रवींद्र धंगेकर, सोलापूरमधून praniti shidnde, नंदुरबारमधून गोवाल पाडवी आणि अमरावतीमधून बलवंत वानखेडे यासह नांदेडमधून वसंतराव चव्हाण आणि लातूरमधून शिवाजीराव काळगे. काँग्रेसने जाहीर केलेल्या लिस्टनुसार 7 उमेदवारांपैकी 4 लोकसभेत भाजप विरुद्ध congress अशी थेट लढत होणार आहे. नांदेड, पुणे, नंदुरबार आणि लातूर या ठिकाणी congress विरुद्ध भाजप असे उमेदवार एकमेकांविरोधात उभे ठाकतील. राज्यात लोकसभेच्या 48 जागा आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी अशी लढत यंदा पाहायला मिळणार आहे. मात्र जागा वाटपाचा तिढा काही सुटत नाहीये. कुणाच्या वाट्याला किती जागा येणार याचा फॉर्म्युला निश्चित झाला नसला तरी आता काँग्रेसने आपले 7 उमेदवार रिंगणात उतरवलेत आणि डाव टाकलाय. Bureau report, My Mahanagar, Mumbai.